या पवित्र होळी पौर्णिमेला सर्व वाईट विचार, दुःख आणि तणाव जळून जावोत आणि ऊर्जा, सकारात्मकता आणि समृद्धी तुमच्या आयुष्यात पसरू दो, एवढीच स्वामीचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आजची दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर होळी आहे तर थोडंफार पसारा वगैरे, साफसफाई तर बनती आहे. तर इथं सुरुवात झाडांना पाणी देण्यापासून केलेली आहे. इकडं पाहू शकता अंगणामध्ये पण पाणी वगैरे मारून झालेलं आहे. होळी तर काही करायची नाही आहे, कारण की आम्हाला इटा आहे, देवपूजाही नाही आहे, त्यामुळे स्वामींचं दर्शनही नाही आहे. तर इकडं फक्त साफसफाई वगैरे करत आहोत. तेच म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूयात. आणि आज एक खास रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजची जी रेसिपी आहे ती माझ्या आत्याकडून मी शिकलेली आहे. आत्या बनवायची, तर तिचीच रेसिपी आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी आज एक स्पेशल पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यामागच्या काही आठवणी आहेत. मी स्वयंपाक करायला शिकले ते आत्याकडून शिकले, पप्पांकडून शिकले, आईकडून शिकले, मम्मीकडून शिकलेले आहे. जास्त करून आत्याकडून शिकलेले आहे असं म्हणायला मला काही वाटणार नाही, कारण की आत्याकडे मी भरपूर दिवस होते आणि आत्याकडून शिकले गेलेले. तर आज मी कैरीची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं कैरी घेतलेली आहे. सीझनची पहिली कैरी आहे, पाहू शकता किती छान आहे. तर आपल्याला त्याला छलून घ्यायचं आहे. ही रेसिपी असं नाही व्हिडिओ यूट्यूबवरती मला माहीत नाही, पण मी माझी जी आत्याची रेसिपी आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर कैरीला पूर्ण छलून घ्यायचं आहे. कैरीचा असा पांढरा भाग दिसला पाहिजे अशा पद्धतीनं. कैरी छलून झाली की कैरीचे असे चौकोन चौकोन काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. कैरीच्या आतमधला जो बी असतात त्याचा भागही आपल्याला काढून घ्यायचा आहे, तो लागणार नाही आपल्याला इथे. कैरी आपल्याला मिक्सरमध्ये लावायची, त्याच्यामुळे शक्यतो जितके बारीक होईल तेवढे तुकडे करून घ्यावेत. कैरीचे बऱ्यापैकी म्हणजे ही कैरीची चटणी बऱ्यापैकी 8 ते 10 दिवस टिकते, त्यामुळे तुम्ही साठवणीसाठी पण करू शकता किंवा असं प्रवासात वगैरे घेऊन जाण्यासाठी पण करू शकता ही रेसिपी जी कैरीची आहे. आणि कैरीपासून किती पदार्थ तयार होतात की सांगू शकत नाही. तर इथं मी काय काय घेतले साहित्य, गूळ घेतलेला आहे, कैरीचे काप आहेत, लाल चटणी आहे, तडक्यासाठी लाल मिरच्या आहेत, लसूण आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, टॅमॅटो मला दुसऱ्या रेसिपीसाठी लागतो आहे. आणि इथं दाण्याचा कूट आहे, शेंगदाण्यांचा कूट आहे, मीठ घेतलेला आहे आणि उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करून घ्यायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ना कैरीचे काप जे आपण केलेले फोडी केलेले आहेत ते गूळ आणि लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं आहे. गूळ गोड तुम्हाला आंबट गोड ज्या प्रमाणात लागते त्या प्रमाणात घेऊ शकता तुम्ही. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार.
अगोदर ह्याला बारीक करून घेऊयात. ह्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. त्याचबरोबर ते आपल्याला कांद्याचं जे काप केले होते उभे ते टाकायचे आहेत. कमी जास्त प्रमाण तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता तुम्ही. आता तुम्ही म्हणत असताना हे सगळं कच्चं टाकलं आणि कच्चा वास येणार नाही का, चटणीला खराब होणार नाही का? तर आपण नेक्स्ट जे प्रोसेस करणार आहे त्याच्यात कांद्याचा आणि लसूणचा वास येणार नाही. तर इथं मी बऱ्यापैकी छान असं वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तडका द्यायचा आहे आपल्याला त्या चटणीसाठी. तडका म्हणजे आपल्याला ती चटणी परतून घ्यायची आहे, म्हणजे लसूण आणि कांद्याचा जो कच्चा वास आहे तो पूर्ण निघून जाईल आणि ही चटणी आपण भरपूर दिवसासाठी साठवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. तर तेल घेतलेलं आहे मी 2 पळी, त्यामध्ये मी मोहरी घेते आहे. मोहरी चांगली कडकडायला लागली की आपल्याला त्याच्यामध्ये ज्या आपण लाल मिरच्या सुकलेल्या घेतल्या होत्या त्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मोहरी चांगली कडकडायला लागली, आता कढीपत्ता टाकून घेते, सुकलेल्या लाल मिरच्या टाकते आणि त्याचबरोबर आपण जी चटणी परतून घेतली होती तीही तेलामध्ये परतून घ्यायची आहे, चांगली फ्राय करून घ्यायची आहे. त्याचबरोबर कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. आणि एक शेवटची गोष्ट ह्याच्यामध्ये जी ॲड करायची आहे ती म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट जो मी ह्याच्यात ॲड केलेला आहे. तुम्ही कैरी वाटताना पण ह्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकू शकता, पण मी असं दाण्याचा कूट शेंगदाण्याचा कूट घालते आहे. एकदम थोडंसं जाडसर असा, जसं आपण टॅमॅटोच्या चटणीला यूज करतो तसं. ह्याचं एकदम फ्लेवर छान लागतो आहे, आंबट गोड तिखट ह्याचं टेस्ट लागते आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कैरीची चटणी करून बघा, नक्की तुम्हाला सगळ्यांना घरच्यांना आवडेल. तर इथं कैरीची चटणी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.